सामान्य जनता या निवडणुकीकडे कसे बघते, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. मामा, काय नाव आहे तुमचं?
माधव पांडुरंग ताटे,
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
पोखरवशी.
कोकरभोसी. कधी आलात?
आता झाले.
बरं बरं. कशासाठी आलात तिथं सभेला? म्हणजे कशासाठी कशासाठी आलात?
सभेला सभेला बा आपलं काहीतरी आपलं उद्धव साहेब काहीतरी आपलं पुढे हे करतील काही म्हणून हा बघण्या ऐकण्यासाठी.
बघण्यासाठी, ऐकण्यासाठी आलात? बरं, कोणाचं आहे वारं मतदारसंघामध्ये?
वारं सध्या आता हे दिसायला सध्या त्याला
कशाच दिसाले?
आपल्या एकनाथ दादाचं.
एकनाथ दादा दिसाले. बरोबर. कशामुळे दिसाले?
कशामुळं आता नवीन उमेदवार आहे, नवीन आता काही चेहरा म्हणून काही बघावं लोक असं.
बरं, बरं. सभेत मध्ये बसल्या नाही तुम्ही टेंटमध्ये जाऊन?
आता आता आले साहेब आले की बसायचे जाऊन,
पण जागा तर भेटणार नाही तुम्हाला मध्ये मग.
भेटणार गेलं तरी दुसऱ्याला भेटलं तरी बघ झालं आपल्याला काय.
बरोबर. काय नाव आहे तुमचं?
सूर्यकांत संभाजी ताटे, कोकरबशी.
कुठून आलात तुम्ही? कोकरबोसी. बरं बरं बरं. काय गावामध्ये वातावरण?
शिवसेनाच आहे.
शिवसेनेचं. इथं कशासाठी आलात तुम्ही?
मतदान ऐकासाठी आले हे प्रचारात शिंदेला.
बरं, कोणाला ऐकण्यासाठी आलात? मध्ये बसाव ना तुम्ही मग.
आता माणसं आहेत गावाहून, त्यासाठी थांबले.
बरं. अनेक जण आहेत, सभा तर ऐकण्यासाठी आले ते, परंतु सभेच्या बाहेर बसलेले आहेत. अनेक विविध प्रश्न असतात सर्वसामान्याचे. काय नाव आहे आपलं?
संभाजी भाऊराव गवते.
काय मस्त बसल्या तुम्ही झाडाखाली.
हा, झाडाखाली सभेच करता बसलो, सभा ऐकायचा.
बरं, फक्त ऐकायचं, बघायचं नाही.
ऐका नाही ना, ऐकायची, बघायची, मतदान करायचं.
बरं, कोणाला करायचं?
हा, एकनाथ शिंदे, एकनाथ पवारला.
बरं बरं. कसं आहे गावाकडं वारं?
असंच आहे, एकनाथ पवारचंच वार आहे गावाकडं.
एकनाथ पवारच आहे का?
हा.
बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
रामबाबा गवते,
अच्छा, कुठून आला तुम्ही?
पेनूर, मोठं पेनूर.
मोठे बेनूर. कसं आहे वारं गावाकडं?
काय शिवसेनेचंच आहे.
शिवसेनेचंच आहे. बरं बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
आबाराव.
बरं बरं. काय मध्ये जाऊ की बसाव की?
नाही, इथं झाडाखाली बरं आहे.
थंड वाटायलंय. बरं बरं.
मग
काय कशासाठी आला तिथं?
सभेसाठी आलो.
बरं, कोणाला ऐकायचंय?
हा,
कोणाला ऐकायचंय?
ऐकायचं म्हणजे
एकनाथ शिंदे,
कोणाला बघण्यासाठी आलात की ऐकण्यासाठी आलात, कशासाठी आलात?
ऐकण्यासाठी आलो.
बरं बरं. कोणाला?
आता जा हे आलेत की ठाकरे.
ठाकरेंना.
हा.
बरं बरं.
उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, त्याच्यासाठी आम्ही आल्या.
हा,
मग एकनाथ पवार हो, चुकलं.
एकनाथ एकनाथ शिंदे नाही ते एकनाथ. अच्छा, एकनाथ पवार. हा, कसं आहे वारं? चांगलं आहे का पवारचं?
चांगलं आहे हो.
हा,
हा, नंबर एक आहे.
गावाकड?
गावाकडेच बी चांगलं आहे म्हणून ते आल्या इथं.
बरं बरं बरं.
चार वाहन आले, चार वाहन आमच्या इकडे.
अच्छा, उमराजून आल्या तुम्ही.
उमरज उमरज हा, खंदार तालुका.
बरं. अच्छा अच्छा. काय नाव आहे तुमचं?
शेख रशीद.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
बारोड.
कसं आहे बारूरमध्ये हवा?
नंबर एक आहे एकनाथ दादा.
कोणाची हवा आहे?
एकनाथ दादाचे आहे.
एकनाथ दादाची आहे.
हो.
कशामुळं?
नाही नाही, माणूस चांगला आहे, समजा चांगला आहे, समजा काम करणारे आहेत ते ना.
हां.
बरं बरं. अनेक जण आपल्या सोबत आहेत, अ, सर्वसामान्य जनता. काय नेते दिसायला तुम्ही शिवसेनेचे?
हो.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
शेख सरवर, कंधार.
कुठून आलात? कंधारून आलात. काय कंधारला वारं कोणाचं आहे?
एकनाथ दादा पवार.
आता सभेला आल्या म्हणून म्हणायला काय?
सभेला आल्या म्हणून नाही, पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासूनच वारं आहे. बरं बरं बरं. किती जण आलात तुम्ही मित्र?
मित्र आम्ही कमीत कमी सत्तर ऐंशी जण.
अच्छा,
हां, दादाच्या पाठीमागत राहता, दादाचेच कार्यकर्ते आहे.
कंधारला मतदान पडेल का मुस्लिम समाजाचं?
बिलकुल बिलकुल.
अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय नाव आहे तुमचं?
दत्ता बोरकर. दत्ता बोरकर.
अच्छा, काय करता व्यवसाय?
व्यवसाय मिस्त्री काम करतो.
मिस्त्री काम करता. बरोबर. काय गाव तुमचं?
कंधार.
कंधार. कसं आहे वारं कंधारला?
शिवसेना सिटी ते.
येते शिवसेनेची. बरं, काय नाव आहे तुमचं?
अशोक संभाजी लोखंडे.
बरं, काय करता व्यवसाय?
व्यवसाय केळीचा आपला. हा, केळीचा.
केळीचा व्यवसाय. कुठं राहता तुम्ही?
पेनूरला.
पेनूरला.
हो.
कसं आहे वारं कोणाचं आहे पेनूरला?
वारे आता एकनाथ दादा पवार.
एकनाथ दादा पवारचं आहे.
हो.
बरं बरं बरं. वारं आहे का एकनाथ दादा पवार?
वारे वारे वारे
अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय म्हणते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार कोण आहे हे आपण जाणून.
बालाजी दादाराव.
बरं, कुठून आलात?
बोरगाव.
बोरगाव. कोणता बोरगाव?
पांगरी बोरगाव.
बरं बरं. कसं आहे गावाकडे वारं कोणाचं आहे?
बरं, आता काय कोणाचं काय आता सध्या काय कळल हो.
हा, काय कळणार गेलंय? अच्छा, आता इथं कशासाठी आलात तुम्ही?
सभेसाठी.
कोण आले इथं?
ते ठाकरे म्हणा.
बरं,
दहा दिवसात अं, विधानसभेची निवडणूक आहे. कोणाला आमदार करायचं?
आता आमच्या गावाल्याच्या मनावर आहे आमचं.
मत- मतदान करायचं ना तुम्हाला, कोणाला करायचं मतदान?
हा, गावाल्याच आमचं जे माणूस आहे त्याला.
मत निवडून येईल ते.
हा, जे काय आमचा माणूस मोडकी आहे.
मतदान कोणाला करायचं?
आताच काही कळत नाही कोणाला.
आता कळत नाही.
हा.
वारं अजून काही ठरलं नाही काय? काय कोणाचं वारं आहे काय नाही?
नाही नाही, आताच काय विचारानं चालते ना.
मग आता आता ऐकायचं ऐकायचं का उद्धव साहेबाला ऐकायचं इथं?
ऐका ऐकावं लागेल की.
हा, सगळ्याच ऐकायचं, नंतर मग मनाचं करायचं.
हा. नाही नाही, आता ऐकावं तर लागते समजायचं.
हा
मग त्या वीस तारखेला कोणाला टाकायचं टाकू.
हा, बरं, तेव्हा निर्णय घ्यायचा.
हा,
बरं, काय काय पाहिजे तुम्हाला की तुमचा निर्णय बदलेल?
हेच येतं, हेच येतं, हेच येतं म्हणा.
बरं, अच्छा, अनेक जण आहे.